नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Marathwada Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मस्त आपण अशी चमचमीत एक नवीनच आपल्या Marathwada Kitchenमध्ये भाजी बनवलेली आहे. ही भाजी अगदी कमीत कमी साहित्यात बनवते आणि आज भाजीला काय बनवायचं हा तर आपल्या प्रत्येक गृहिणीला पडलेला प्रश्न आहे. आणि ही भाजी तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न पडेल की आज भाजीला काय बनवायचं, त्यावेळेस नक्की आपल्या Marathwada Kitchenची तुम्ही ही भाजी बनवून बघा. खूप सोपी आहे, कमीत कमी साहित्यात आणि अप्रतिम अशी चवीची ही भाजी बनते. तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि मस्त अशी ही भाजी बनवूया. बेसनाच्या आपण सांडग्याची भाजी बनवत असल्यामुळे सगळ्यात अगोदर आपल्याला सांडग्यासाठी लागणारं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण टाकून घेतलेलं आहे 1 कप बेसन. तुम्हाला म्हणजे तुमच्या सांडग्याची किंवा भाजीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार तुम्ही म्हणजे पीठ इथं घेऊ शकता. मी 1 कप इथं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे पाव चमचा लाल तिखट, चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायची आहे 1 चमचा लसणाची पेस्ट, पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद आणि मस्त असे सांडगे आपले छान लागण्यासाठी यामध्ये टाकून घ्यायची भरपूर अशी कोथिंबीर. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी करत हे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी न यामध्ये टाकता थोडं थोडंसं पाणी करत हे पीठ मळून घ्या. कोणतंही पीठ मळत असताना त्यामध्ये एकदम पाणी न करता म्हणजे टाकता थोडं थोडंसं पाणी करत ते पीठ मळून घ्यायचं, म्हणजे पूर्ण पाण्याचा अंदाज आपल्याला येतो. ज्या पद्धतीने आपण बालुशाहीचं पीठ जास्त मळून घेत नाही त्या पद्धतीनेच इथं अगदी ओबडधोबड हे पीठ मळून घ्यायचं आहे. याचे आपण सांडगे बनवून घेणार आहोत. तर एक 10 मिनटं आपल्याला हे पीठ रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे, मस्त असं सेट होण्यासाठी. पीठ आपलं व्यवस्थित सेट होत आहे तोपर्यंत काय केलेलं आहे, हे सांडगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथं मी कढईत एका तेल ठेवलेलं आहे. तर तेल आपल्याला व्यवस्थित आता गरम करून घ्यायचं आहे. अगदी अलगदपणे हे सांडगे आपल्याला तेलामध्ये म्हणजे सोडून तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा तुम्ही पाहू शकता या पद्धतीनं मी सांडगे यामध्ये सोडून घेतलेले आहेत. तुम्हाला हव्या त्या कुठल्याही मोठ्या किंवा मग छोट्या मीडियम साईजच्या आकारामध्ये तुम्ही तळून घेऊ शकता. नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा म्हणजे प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथे बघा या पद्धतीनं मी हे सांडगे सोडून घेतलेले आहेत. तर अगदी आता मंद आचेवर आपल्याला खरपूस असे हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर म्हणजे हे सांडगे तळून न घेता जर भाजीमध्ये टाकले तर ते विरघळले जातात आणि भाजीसुद्धा व्यवस्थित होत नाही. आणि जर हे तुम्ही तळून घेतले तर जो तळल्यामुळे खमंगपणा असतो तो पूर्ण भाजीमध्ये उतरतो आणि भाजी अतिशय खायला चविष्ट आणि छान अशी लागते आणि खूप साधी सोपी सरळ रेसिपी आहे.
तर इथं आपले सांडगे तळून तयार झालेले आहेत, कारण जास्त काही आपल्याला तळण्याची इथं आवश्यकता नाही. परत आपण भाजीमध्ये सुद्धा हे शिजवून घेतले जातात, म्हणजे मस्त असे वाफलले जातात. तर बघा तळल्यानंतर सुद्धा अतिशय किती छान असे म्हणजे दिसत आहेत. तर आता इथे एका डिशमध्ये मी काढून घेणार आहे आणि याच पद्धतीने आपल्याला सगळे सांडगे आपले तळून घ्यायचे आहेत. ही भाजी बनवत असताना अगदी परफेक्ट अशी पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा बनवू शकताय. म्हणजे एवढी सरळ साधी सोपी आहे, बनवायला अगदी सोपी आहे, पण खायला अगदी भन्नाट अशी गावरान याची चव आहे. तर आता दुसरे सुद्धा मी दोन बॅचेसमध्ये मी ही सांडगे तळून घेतलेले आहेत. एक कपाच्या प्रमाणामध्ये म्हणजे किंवा मग वाटीच्या प्रमाणामध्ये एक 5 ते 6 माणसासाठी अगदी परफेक्ट अशी भाजी ही बनते. तर दुसरीसुद्धा म्हणजे दोन बॅचेसमध्ये मी हे तळून घेतलेले आहेत. तर दुसरीसुद्धा मस्त असे तळून कुरकुरीत झालेले आहेत. तर तुम्ही तळून न घेतासुद्धा हे भाजीमध्ये रश्श्यामध्ये सोडू शकता, पण तळून घेतल्यामुळे जो त्याचा खरपूसपणा आणि जी अस्सल चव अशी असते ती भाजीमध्ये उतरते. त्यामुळे शक्यतो तर हे तळूनच घ्या, म्हणजे मस्त लागतात, किंवा तळण्याऐवजी तुम्ही वाफलून घेतले तरी चालतील. आता इथं जी आपण ग्रेव्ही करणार आहोत त्यासाठी मसाला तयार करणार आहोत. तर आज आपण दह्यापासून मसाला बनवत आहोत, त्यासाठी फ्रेश असं एक चमचा दही घेतलेला आहे. इथं मी या चमच्यानं दही घेतलेलं आहे. आपल्या पोह्याचा चमचा म्हणजे म्हणाल तर 2 चमचे दही भरेल आणि मोठा आपण भाजीसाठी जो चमचा वापरतो तो एक फुल मी मोठा चमचा भरून दही घेतलेला आहे. मस्त दह्याची ग्रेव्ही करून तुम्ही भाजी नक्की ह्या बेसनाच्या सांडग्याची बनवा. अप्रतिम अशी गावरान पद्धतीची याची चव लागते. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करून घ्यायचे आहे. त्यामध्ये फ्रेश अशी मस्त धना पावडर बनवून घेतलेली आहे. आता यामध्ये टाकून घेतोय पाव चमचा हळद. यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ. इथे बघा 1 चमचा मी मीठ यामध्ये ॲड केलेला आहे. आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे 1 चमचा कश्मीरी लाल मिर्च पावडर. यामध्येच टाकून घेतोय मस्त असा भाजीचा सुहाना मसाला 1 चमचा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही म्हणजे ब्रँडचा वापरला तरी चालेल. आता व्यवस्थित आपल्याला काय करायचं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे चमच्यानं. इथं बघा या पद्धतीनं मस्त असं चमच्यानं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं जर तुम्ही दह्यापासून अगोदर ग्रेव्ही बनवून घेतली या पद्धतीचा मसाला आणि नंतर जर ही बेसनाच्या सांडग्याची भाजी बनवून घेतली तर खूप याची चव मस्त लागते. आता व्यवस्थित आपल्याला हे मस्त असं हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून पूर्ण मसाले छान असं फेटळून घ्यायचं. तुम्ही जितकं छान हे फेटळून घ्याल तितकी छान मस्त ग्रेव्ही दाटसरपणा आणि क्रीमी बनते.
आता आपण तयारी करून घेणार आहोत. इथे मी एक पॅन घेतलेला आहे, यामध्ये 2 ते 3 चमचे तेल वापरलेलं आहे. आता यामध्ये बघा एक बारीक वाटी पाऊण वाटी मी मस्त असा बारीक चिरून कांदा टाकलेला आहे. कांदा टाकत असताना काय करायचं, अगदी बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे आपल्याला खिसून घालण्याची अजिबात आवश्यकता भासत नाही आणि ग्रेव्ही पण मस्त अशी दाटसरपणा येतो. नेहमी तुम्ही जी रस्सा भाजी बनवता त्यासाठी काय करायचं, कांदा जर तुम्ही वापरत असाल तर कांदा हा अगदी बारीक चिरून वापरायचा आणि ज्यावेळेस तुम्ही फ्राय किंवा मग सुक्या भाज्या बनवत असाल त्यावेळेस काय करायचं, कांदा थोडासा जाडसर ठेवायचा. रस्सा भाज्यासाठी आपण ज्यावेळेस कांदा म्हणजे अगदी बारीक चिरून घालाल त्यावेळेस रश्श्याला दाटसरपणा खूप छान येतो. तर नक्की ही टिप्स तुम्ही फॉलो करा आपल्या Marathwada Kitchenची. आता व्यवस्थित आपल्याला तांबूस रंगाचा होईपर्यंत कांदा अगदी मंद आचेवर परतून घ्यायचा आहे. कोणत्याही भाजीचं वाटण तुम्ही परतून घेत असाल तर ते नेहमी मंद आचेवर परतून घ्यायचं, म्हणजे भाजीला कुठलाही करपट वास लागत नाही आणि भाजी अतिशय टेस्टी बनते. कांदा आपला परतत आल्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट वापरायची आहे. तर इथे बघा ही मी मिक्सरवरती म्हणजे रेडीमेड वापरलेली नाही, मिक्सरवरती आपण बनवलेली आहे घरीच. तर ती सुद्धा मस्त अशी कांद्याबरोबरती अगदी तांबूस रंगाची होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. पाहू शकताय तुम्ही. तर आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे 2 चमचे भाजीचं हिरवं वाटण. तर हे हिरवं वाटण भाजीचं खोबरे, अद्रक, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता याचं बनवलेलं आहे. तर तुम्हाला मी भरपूर माझ्या भाज्याच्या रेसिपीमध्ये हे तुम्हाला पाहायला भेटतंय म्हणजे, आणि याचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. यामुळे रस्सा भाज्या किंवा मग ज्या आपण सुक्या भाज्या बनवतो त्या खूप खाण्यासाठी मस्त अशी चव लागते आणि आपण घाईच्या वेळेससुद्धा साध्या सिंपल हे हिरवं वाटण बनवून सुद्धा भाज्या अप्रतिम चवीच्या अशा बनवू शकताय. तर आता हे सुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण सुद्धा आपलं परतून झालेलं आहे. यामध्ये टाकून घ्यायचं आहे अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपल्याला अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. आपल्या Marathwada Kitchenच्या रेसिपीज खूप सोप्या असतात, म्हणजे बनवण्यासाठी तर अगदी सोप्या असतात, पाहायला अगदी खूप छान असतात आणि खाण्यासाठी मस्त अशा टेस्टी आणि गावरान पद्धतीच्या असतात. तर नक्की तुम्ही फॉलो करत जा. तुम्ही आपल्या चॅनलला इंस्टाग्राम, फेसबुकवरती सुद्धा फॉलो करू शकताय.
आपल्या Marathwada Kitchenमध्ये बनलेल्या रेसिपीज अगदी कमीत कमी साहित्यात आणि घरगुती साहित्यातच बनवल्या जातात. कमीत कमी वेळात म्हणजे नक्कीच माझा रेसिपी बनवण्याचा प्रयत्न असतो. तर आता टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी कच्चेपणा जाईपर्यंत मऊसूद असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये जी आपण दह्याची ग्रेव्ही बनवून घेतलेली आहे ती ॲड करतो. इथं बघा, आता दही मी सुरुवातीला सुद्धा तुम्हाला ही दह्याची ग्रेव्ही बनवत असताना सांगितलेलं आहे की दही हे फ्रेश आणि ताजंच वापरावं. म्हणजे काय होतं, जी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत ती अजिबात आंबट लागत नाही. जर तुम्ही आंबट दही वापराल तर नक्कीच भाजीची चव ही आंबूस लागेल. त्यामुळे फ्रेश असं मस्त दही वापरायचं आहे. तर आता आपल्याला एक 5 ते 6 मिनिट व्यवस्थित हे मंद आचेवर अगदी परतून घ्यायचं आहे. आता या ग्रेव्हीमध्येच मस्त अशी टाकून घ्यायची आहे भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. मस्त असं हे फेटळून घ्यायचं, म्हणजे दही जे असते ते रश्श्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं आणि भाजीला आपल्या दाटसरपणा व्यवस्थित येतो. तर एक 5 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मंद आचेवर. आता यामध्ये तुम्हाला भाजी कितपत हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. पाणी इथं गरम केलेलं वापरायचं आहे, थंड पाण्याचा अजिबात वापर करू नका. तर व्यवस्थित आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे या पद्धतीनं. आता याला चांगली आपण एक उकळी घेणार आहोत. तर इथं बघा, कांदा, टोमॅटो आणि जे आपण हिरवं वाटण वापरलेलं आहे त्यामुळे आपल्याला शेंगदाणा कूट म्हणा किंवा मग तीळ, खोबरे कूट अजिबात काहीच वापरण्याची आवश्यकता नाही. अगदी मस्त अशी दाटसर भाजी आपली झालेली आहे. भाजीला आपण एक छान अशी उकळी घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. कलरसुद्धा अतिशय मस्त असा आलेला आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही जर व्यवस्थित फेटळून दही जर यामध्ये नाही वापरलं तर काय होतं, मग दही असं फुटलं जातं. आता यामध्ये आपण हे जे सांडगे बनवून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकून घेतोय. नक्की या पद्धतीनं तुम्ही आपल्या Marathwada Kitchenची ही रेसिपी करून बघा, खूप सोपी आहे आणि खायला तर अप्रतिम अशी याची चव आहे, बनवायला सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट अशी तुम्ही बनवू शकताय आणि कमीत कमी साहित्यात, म्हणजे जे आपलं घरचं साहित्य आहे त्यामध्ये आपण ही बनवू शकतो.
तर सांडगे यामध्ये टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला व्यवस्थित याला उकळी घ्यायची आहे. नीट आपण याला व्यवस्थित उकळी घेणार आहोत. तर आता जास्त काही आपल्याला ही भाजी शिजवत बसण्याची आवश्यकता नाही, कारण आपण काय केलेलं आहे, सुरुवातीला हे सांडगे तळून घेतलेले आहेत आणि नंतरच यामध्ये ॲड केलेले आहेत. तर इथे बघा आता पूर्ण आपण एक याला उकळी घेतलेली आहे. परत एकदा आपण फ्रेश अशी मस्त यावरती कोथिंबीर टाकून घेतोय. कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. कुठल्याही भाजीत तुम्ही कोथिंबीर शेवटी जी टाकता त्यावेळेस काय करायचं, लगेच म्हणजे गॅस बंद करायचा आणि एक झाकणी ठेवून झाकून ठेवून द्यायची भाजी. त्यामुळं काय होतो, जो कोथिंबीरीचा फ्लेवर असतो तो मस्त वाफेमध्ये भाजीला बसतो. तर एक 5 मिनटं आपण झाकून ठेवलं होतं. छान अशी मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण एका डिशमध्ये काढून घेतोय. मी एका डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते ही भाजी. तुम्ही पाहू शकताय खाण्यासाठी आणि दिसण्यासाठी सुद्धा अप्रतिम अशी मस्त झालेली आहे, चमचमीत अशी आपली बेसनाच्या सांडग्याची भाजी. ही भाजी तुम्ही म्हणजे चपाती, भाकरी किंवा मग साधा सिंपल भात यासोबत सुद्धा खाऊ शकता. भातासोबत सुद्धा अप्रतिम अशी याची चव लागते. आणि तुम्हाला ज्यावेळेस आज भाजीला काही नाही, मग कुठली मी भाजी बनवू हा प्रश्न तर प्रत्येक गृहिणीला पडतो. तर त्यावेळेस तुम्हाला ही नवीनच भाजीची पद्धत कशी वाटली ते मैत्रिणींनो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा भाजी बनवण्याचा प्रयत्न करा. तर चला मग अशाच आपण नवनवीन रेसिपी घेऊन आपल्या Marathwada Kitchenमध्ये येत असतोय रोज दुपारी 1 वाजता. तर चला मग भेटू आपण उद्या अशीच छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.